विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला bmc कार्यकारी सहाय्यक लिपिक जी परीक्षा होणार आहेत त्यावर आधारित भूगोलाचे महत्त्वपूर्ण असे वीस प्रश्न बघायचे आहेत. ही जी सिरीज चालू केली आहे त्यामधील ही टेस्ट क्रमांक एक विद्यार्थी मित्रांनो आहे. सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून डेली येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन आपल्याला भेटतील. तर कोणताही वेळ न घालवता आजच्या टेस्टला सुरुवात करूयात. तर विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता? तर चार ऑप्शन आहे विद्यार्थी मित्रांनो, वाघ, सिंह, शेकरू की हरिण. आपल्याला उत्तर येत असेल तर लगेचच खाली कमेंट करायचं आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे तर शेकरू हा महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे? ऑप्शन आहेत बल्लारपूर, तुर्भे, आर्वी की सोलापूर. उत्तर येत असेल तर लगेचच कमेंट करा. तर लक्षात घ्या, महाराष्ट्रात खालीलपैकी आर्वी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो उपग्रह दळणवळण केंद्र आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, राज्यात कोणत्या जिल्ह्यात तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात? ऑप्शन आहेत कोल्हापूर, नागपूर, अहमदनगर की चंद्रपूर. योग्य उत्तर आहे चंद्रपूर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात. त्यानंतर पुढील क्वेश्चन, महाराष्ट्राचा बराचसा भूभाग कोणत्या खडकापासून बनलेला आहे? ऑप्शन आहेत बेसॉल्ट, अँथ्रासाइट, ग्रेनाइट की सिलिकॉन. योग्य उत्तर आहे बेसॉल्ट या खडकापासून विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्राचा बराचसा भूभाग बनलेला आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, महाराष्ट्रातील पर्यायाने भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर कोणते? ऑप्शन आहेत मुंबई, रत्नागिरी की न्हावाशेवा. उत्तर येत असेल तर कमेंट करा. राईट आन्सर आहे मुंबई. त्यानंतर पुढील क्वेश्चन, नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? ऑप्शन आहेत ठाणे, बोरिवली, गोंदिया की चंद्रपूर. तर नवेगाव राष्ट्रीय उद्यान हे गोंदिया या ठिकाणी आहे. पुढील क्वेश्चन, महाराष्ट्रातील सर्वाधिक जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर हे आढळतं गडचिरोली या ठिकाणी. त्यानंतर पुढील क्वेश्चन, महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण कोणते? ऑप्शन आहेत कोयना, उजनी, जायकवाडी की गिरणा. तर महाराष्ट्रातील सर्वात मोठं धरण आहे ऑप्शन क्रमांक तीन जायकवाडी. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, महाराष्ट्राला डॅश डॅश किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर महाराष्ट्राला विद्यार्थी मित्रांनो सातशे वीस किलोमीटरचा लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, खालीलपैकी कोणते शहर गोदावरी नदीकाठी वसलेलं नाही?
पंढरपूर, नाशिक, नांदेड की पैठण? तर लक्षात घ्या, पंढरपूर हे जे शहर आहे ते गोदावरी नदीकाठी वसलेलं नाही. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर विद्यार्थी मित्रांनो लगेचच व्हिडिओला एक लाईक करून द्या. पुढील क्वेश्चन, महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात आहे? ऑप्शन आहेत मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र की कोकण. तर महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र हे विदर्भ या विभागात आहे. पुढील क्वेश्चन, सध्या महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? तर सध्या महाराष्ट्रात विद्यार्थी मित्रांनो एकूण छत्तीस जिल्हे आणि तुमच्यासाठी होमवर्क आहेत, महाराष्ट्रात नव्याने झालेला जिल्हा कोणता? तर ज्यांना उत्तर येत असेल त्यांनी कमेंट करायचं आहे. पुढील क्वेश्चन, महाराष्ट्रात कोणते पीक सर्वात जास्त होते? गहू, तांदूळ, बाजरी की ज्वारी? तर महाराष्ट्रात ज्वारीचं हे जे पीक आहे ते सर्वात जास्त प्रमाणात घेतलं जातं. त्यानंतर पुढे आहे, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? ऑप्शन आहे छत्रपती संभाजीनगर, पंढरपूर, नाशिक की आळंदी. तर महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा हा नाशिक या ठिकाणी भरतो. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? ऑप्शन आहेत सोलापूर, अहिल्यानगर, कोल्हापूर की सातारा. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, अहमदनगर या ठिकाणी साखर कारखाने सर्वात जास्त प्रमाणात आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा. तुमच्या एक लाईकने आम्हालाही मोटिवेशन भेटतं की असंच कंटेंट आपल्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. आणि जर आपणाला जर शक्य असेल तर खाली thank you देखील कमेंट करा, आम्हाला चांगलं वाटेल. पुढील क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? नागपूर, मुंबई, पुणे की अहमदनगर? तर महाराष्ट्रात आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा आहे अहमदनगर. त्यानंतर पुढील क्वेश्चन, मराठवाड्याची राजधानी म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? ऑप्शन आहे छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर की उस्मानाबाद, ज्याला धाराशिव म्हणून ओळखलं जातं. तर राईट आन्सर आहे छत्रपती संभाजीनगर ही विद्यार्थी मित्रांनो मराठवाड्याची राजधानी म्हणून ओळखली जाते. पुढील क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा कोणता? ऑप्शन आहेत मुंबई शहर, लातूर, गोंदिया की वर्धा. तर या ठिकाणी आकारमानाने विद्यार्थी मित्रांनो विचारलेलं आहे. आकारमान म्हणजे काय म्हणू शकतो आपण? क्षेत्रफळ. तर हे याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे मुंबई शहर. त्यानंतर पुढील क्वेश्चन, कर्नाळा हा जो किल्ला आहे तो कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हा जो कर्नाळा किल्ला आहे तो विद्यार्थी मित्रांनो रायगड जिल्ह्यात आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? ऑप्शन आहेत अहमदनगर, नागपूर, सोलापूर की बीड. तर याचं योग्य उत्तर आहे बीड हा जो जिल्हा आहे तो ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर विद्यार्थ्यांनो, या पद्धतीने आपण नॉनस्टॉप वीस असे प्रश्न बघितलेत. तसेच आपण bmc कार्यकारी सहाय्यक लिपिक याची जर तयारी करत असाल तर पूर्ण सिलेबस जो आहे तो आपणाला फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये विद्यार्थी मित्रांनो भेटणार आहेत. यामध्ये सामान्य ज्ञानचे चार हजार सातशे प्रश्न आहेत, एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका आहेत, चालू घडामोडींचे पाच हजार तीनशे पस्तीस प्रश्न, मराठी व्याकरणाचे अठराशे प्रश्न, इंग्लिश ग्रामरचे अकराशे प्रश्न, ॲप्टिट्यूडचे तेराशे प्रश्न तुम्हाला चारशे नव्याण्णव रुपयामध्ये भेटतंय. तुम्ही जर इंडिव्हिज्युअल विद्यार्थी मित्रांनो ह्या जर पी डी एफ घेतल्या तर त्या तुम्हाला अकराशे चौऱ्याण्णव रुपयामध्ये भेटतील. परंतु एकाच वेळेस तुम्हाला bmc तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांना आपण फक्त पाचशे रुपयामध्ये विद्यार्थी मित्रांनो प्रोव्हाइड करत आहोत. तर लक्षात घ्या, यामध्ये सामान्य ज्ञानचे तुम्हाला चार हजार सातशे प्रश्न भेटणार आहे. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. त्याच पद्धतीने एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका, यामध्ये एकूण चार हजार प्रश्न असतील. त्यासोबत दहा फुल लेंथ टेस्ट आणि पाठीमागे विचारलेले प्रश्न यांचा देखील समावेश आहे. चालू घडामोडी जर आपण बघितलं तर डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. जेवढ्याही डिटेल दिल्या आहेत त्या सर्व तुम्हाला भेटेल. पाच हजार तीनशे पस्तीस प्रश्न आहे. त्यासोबत मराठी व्याकरणाचे विद्यार्थी मित्रांनो टॉपिक वाईज टेस्ट आणि नोट्स असे एकूण अठराशे प्रश्न तुम्हाला भेटतील. त्यासोबत इंग्लिशची Question Bank भेटेल, यामध्ये अकराशे प्रश्न आहेत. त्यासोबत ॲप्टिट्यूडचे देखील तेराशे प्लस प्रश्न तुम्हाला फक्त एकशे नव्याण्णव. जर एकाच वेळेस जर हे सर्व मटेरियल घेतलं तर फक्त तुम्हाला पाचशे रुपयामध्ये प्रोव्हाइड कर केलं जात आहे. जेही विद्यार्थी इंटरेस्टेड असतील त्यांनी काय करायचं, लगेचच व्हॉट्सअप करायचं, मटेरियल परचेस करायचं आणि तयारीला सुरुवात करायची. सर्वात पहिल्यांदा चॅनलवर आले असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. डेली येणारा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो आवर्जून बघा. आपले जेवढे फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत आपलं चॅनल देखील विद्यार्थी मित्रांनो शेअर करायचं आहे. Thank you.